नमस्कार, मी arun godbole. आपण बघता माझ्या चॅनल arun godbole. सकळ करणे जगदीशाचे या माझ्या आत्मकथनाचे मी वाचन करतोय. त्यातील आज हा 16वा भाग. पुस्तकातील 7वं प्रकरण, पुण्याचे आजोळ, 198/12 सदाशिव पेठ. 60 वर्षापूर्वी मुलाचा कर घेऊ, त्यांना विचारून पुढे तू काय शिकतोयस ही भानगड नव्हती. शिवाय भाऊकांच्या सुप्रीम कोर्टाने निर्णय फार पूर्वी जाहीर करून ठेवला होता. त्यानुसार मी बीकॉमला जायचे हे ठरवलेले म्हणजे त्यांनीच ठरवले होते. अर्थात कदाचित तेव्हा मी काय वेळा विचार केला असता हाही विचार तसा विचार करायला लावणारच आहे. तेव्हा सातारला कॉमर्स कॉलेज नव्हते, पुण्याला होते. त्यामुळे कॉलेजला पुण्याला जाणे भाग होते. त्याकाळी पुण्याला जायचे म्हणजे सातारच्या मुलांना बहु वाटत असे. पण सुदैवाने पुण्याला माझे आजोळ असल्याने मी 4-5 वर्षाचा असल्यापासून पुण्याला आजोबांच्याकडे जात होतो. म्हणून मला पुण्याबद्दल परकेपणा नव्हता, तर उलट जिव्हाळा होता. माझ्या आईचे माहेर तसे मुंबईचे. तिचे वडील त्याच्या हॉस्पिटलमध्ये कंपाऊंडर होते. आईला यमू, दुर्गा, नमू, प्रमिला, विजया अशा 5 बहिणी व प्रभाकर हा एकच भाऊ होता. आजोबा निवृत्त झाले तेव्हा आईचे व यमू मावशीचे लग्न झाले होते. आजोबा निवृत्तीनंतर बाकीच्यांना घेऊन पुण्याला आपल्या भावाकडे राहायला आले. तो भाऊ म्हणजे डॉक्टर चिंतामण नारायण गोगटे. त्यांना आम्ही आप्पा असं म्हणत असो. आप्पा मिलिटरी डॉक्टर होते. निवृत्त झाल्यावर त्यांनी पुण्याला 198/12 सदाशिव पेठ ही जागा विकत घेऊन घर बांधले. एका बाजूला सोफा, त्याच्या मागे व बाजूला व माडीवरही खोल्या होत्या. समोर प्रशस्त अंगण व त्याच बाजूला म्हशीचा गोठा असे ते प्रशस्त घर होते. त्यांनाही नारायण, बाळकृष्ण, मनोहर व कमलाकर ही मुले व सुंदरताई बेबी या विवाहित व सुशीला, कुसुम व कुमुदिनी या तेव्हा अविवाहित मुली होत्या. त्या काही कुटुंबीय एवढी विशाल असतच. त्यांची पत्नी माई फार धार्मिक होत्या. त्या दोघांकडेही सख्खे चुलत हा भेदभाव नव्हता. त्यामुळे ही सर्व भावंडे व आम्ही त्यांची मुले एकच गोकुळ असे. मे महिन्याच्या आणि दिवाळीच्या सुट्टीत आमच्या मातोश्री आपापली मुले 198/12 आणून सोडत मामा लोकांच्या ताब्यात देत असत. एकावेळी 25-30 लहान मोठी माणसे आनंदात एकत्र राहत असत. मूळ कोकण असल्याने सकाळी 10 वाजता फक्त भात असे. मग 1 वाजता पोळी व भाजी असे जेवण. रात्री कुळथाचे पातळसर पिठले असा मेनू असे. मोठा नाना मामा ऑर्डिनन्स फॅक्टरीत नोकरीला होता. तो तंबोरा घेऊन स्वानंदाने गात असे. मनोहर, कमलाकर व प्रभाकर शिकत होते, तर बा मामा कृषी पदवीधर होऊन शेती खात्यात नोकरीला लागला होता व तोच घरचा सर्व कारभार जबाबदारीने सांभाळत असे.
जोड व्यवसाय म्हणून घराशेजारी पिठाची गिरणी गडी घेऊन तो चालवे. पुढे सरकारी नोकरीत हिंदी शिक्षण सक्ती झाल्यावर त्याने आणि श्रीरंग संगोराम यांनी मिळून माडीवर सूरसदन हिंदी क्लासेस सुरू केले. त्याला नवमावशी मदत करे. ते फार चांगले चालत. त्याशिवाय गुरुवारी रात्री घरी 8 ते 10 भजन असे. आप्पा स्वतः भजने म्हणत, नाना पेटी वाजवे तर कमलाकर मामा तबला. सर्वजण आम्ही त्यात सामील होत असत. आम्हा मुलांना मामा लोकांनी सायकल चालवायला, पोहायला शिकवले. जवळच माधव करंदीकरचे सायकल दुकान होते. तेथे 1 आणा तासाने ती भाड्याने मिळे. पोहायला करपे टँकवर माणशी 1 आणा सोय होती. मी सायकल उत्तम चालवायला लागलो, पण पोहणे मात्र बुडत नाही इतपत. तेव्हा पुणे विस्तारले नव्हते, स्कूटर नव्हत्या, कारची फारशा नसत. त्यामुळे त्या वयात सायकलवर हिंडणे मुलासाठी सेफ होते. दुपारी पत्ते, व्यापार, बुद्धिबळ असे खेळी आम्ही शिकलो. कधी कधी आमच्या मुलांच्या कुस्त्या लावून मोठे गंमत पाहत. रोज रात्री पर्वचा म्हटला जाई. त्यात पावकी, निमकी, दिडकी, रामरक्षा, भीमरूपी, नवग्रह, गायत्री वगैरे स्तोत्रे शिकवून पाठ करावी लागत. अशी आम्ही एकावेळी 10-12 मावस भावंडे आणि तीही 5 ते 14 वयाची आमच्या मामा मामी आणि आजी आजोबांनी कशी आनंदाने सांभाळली असतील, शिकवली असतील याचे मला आजही कोडे वाटते. मात्र या सगळ्यामुळे खूप चांगले संस्कार झाले. चार चौघात कसे वागावे, एकत्र कसे राहावे या सगळ्याचे पुढे आयुष्यभर उपयोगी ठरलेले शिक्षण झाले. आजोळचा उल्लेख तेव्हाही नंतरही अनेक वर्षे नुसता 198 12 काय म्हणतंय असा होत असे. या 198 12ला आणि विशेषतः प्रभाकर मामाला माझ्या भावविश्वात मानाचे स्थान आहे. आईचे कुटुंब मोठे होते. ती सर्वात मोठी म्हणून वेणूताई, पाठीवर 4 बहिणी आणि मग शिंदे भाऊ म्हणजे प्रभाकर मामा. आईची आई लवकर गेली. तिचे वडील परळला हॉस्पिटल नोकरीला होते आणि चुलते आप्पा आर्मीतून डॉक्टर होऊन पुण्यात राहत होते. आईच्या एका बहिणीच्या लग्नानंतर तिचे वडील निवर्तले आणि मग माझ्या चारही मावशी आणि प्रभाकर पुण्यात आप्पांचे घरी झाले. मामा भावंडा सर्वात लहान, तो माझ्याहून 4-5 वर्षांनी मोठा होता. मला लहानपणात पहिलं आठवते ते म्हणजे मी चौथीत असताना 198 12त आजोळी सुट्टीला गेलो होतो, तेव्हा तो नुकताच आठवीत गेला होता. त्यामुळे मामा भाचे अशा नात्याचे आमचे तेव्हापासून जवळजवळ मैत्रीचे नाते जुळले होते. दरवर्षी परीक्षा संपून सुट्ट्या लागल्या की आम्ही सख्खी आणि चुलत भाऊ मावस भावंडे यांची रवानगी आजोळी व्हायची. दुपारी जेवण होऊन उन्हे करली की मग प्रभाकर मामाने 2 सायकली भाड्याने आणून सर्व भाचे कपायला सायकल शिकवायची आणि संध्याकाळी मधल्या मामाने पोरांची परेड चालवत संभाजी पार्कला, तेव्हा पेशवे पार्क झालेलंच नव्हतं, नेऊन एक एक आण्याची मस्त भेळ तर क्वचित उसाचा रस द्यायचा. असा बेत महिनाभर चालायचा.
रात्री 8 वाजता जो परवाचा तासभर चालायचा त्याचे नेतृत्व प्रभाकर मामा आणि त्याच्या व्हायचा त्याचा चुलत भाऊ कमलाकर मामा यांच्याकडे असायचे. आज हे सगळे आठवताना मामा मंडळी ही पोरांची सर्कस कशी सांभाळत असतील याचे मनोमन आश्चर्य आणि त्यांच्याबद्दलचा आदर वाटत राहतो. मी पुण्याच्या बृहन्महाराष्ट्र कॉमर्स कॉलेजला पहिल्या वर्षाला म्हणजे प्री डिग्रीला प्रवेश घेतला तेव्हा प्रभाकर मामा तिसऱ्या वर्षाला होता. त्यामुळे आमची मैत्री जास्तच घट्ट झाली. त्यात आम्ही पुण्याला गेले सातारकर आणि मामा पक्का पुणेकर, त्यामुळे ते सतत मार्गदर्शन असायचे. कोणत्या विषयाची कोणती पुस्तकं वाचावी, अभ्यास कसा करावा येथपासून ते कोण प्राध्यापक खडूस आहे याचेपर्यंत ते सल्ले असत. मामा पुणेकर असूनही पुणेरीपणा त्यात नव्हता. त्याचा स्वभाव एकदम सरळ आणि प्रांजळ, कोणाच्या अध्यात नाही मध्यात नाही. त्यामुळे मी पडलो सातारकर. त्यात पुन्हा आमच्याबरोबर प्री डिग्रीची मुले होती ती फार बीडपासून बारामती आणि लातूरपासून गोव्यापर्यंतची होती. त्यामुळे आणि पुणेरी वातावरणामुळे त्या वर्षातच मी चांगला तयार झालो. त्यात पुन्हा टर्मिनल गणितात नापास हा शिक्का बसल्यावर मी मराठी क्लासला 6 महिन्यासाठी लावला. तो सदाशिवपेठ निंबाळकर तालमीजवळ. त्यात पुन्हा त्या सर्व क्लासमध्ये सर्व गणंग मंडळी. या सगळ्यांचा एकच परिणाम झाला की पुढच्या वर्षी गेल्यावर फायनल इयरच्या मामाला मीच काही प्रॅक्टिकल गायडन्स करायला लागलो. मामा म्हणायचा, बाचेराव आता मामालाच मामा करू नका म्हणजे झालं, आणि खळखळून हसायचा. मामाच्या सरळ स्वभावामुळे त्याची सर्वांशी मैत्री पटकन जुळायची. कोणाला फसवण्याचे चेष्टा करण्याचे त्या पाभीरू मनात कधीही यायचे नाही. आम्ही रोज सायकलून खूप हिंडायचो तेव्हा त्याचे सुस्वभावी मित्रांना पाहून मला ते कौतुक वाटायचे आणि आम्हाला भेटणारे माझे नग मित्र पाहून तो म्हणायचा, बाचे याच्यात फार गुंतू नका बरं का. त्याला माझी काळजी वाटायची, पण त्यातूनही मी नग होणार नाही असा सुप्त विश्वासच असायचा. <clears throat> या वयातच त्याला संधिवाताचा त्रास जाणवायला लागला होता. थोडी थंडी पडायला लागली की हातापाया सांध्यावर थोडी सूज आणि मग ते दुखायला सुरुवात व्हायची. मग डॉक्टर त्यांचा औषधाचा भारा सुरू व्हायचा, तो थेट थंडी संपेपर्यंत. आमचे आप्पा डॉक्टरच असल्यामुळे घरात औषधांच्या गोळ्या असत. शिवाय चुलत मामा मनोहर MBBS करत असल्याने सॅम्पलला आलेले असत. सांधे जास्त दुखायला लागले की मामा स्वतःहूनच त्यातील वेदनाशामक गोळ्या घेत असे. त्यांनी तात्पुरता आराम मिळायचा, पण त्याचा हृदयावर दुष्परिणाम होत राहतो हे ज्ञानच नव्हते आणि ते मिळवण्याची इच्छाही नव्हती. परिणाम असा झाला की मामा MCom होऊन बँकेत नोकरी लागेपर्यंत सांधेदुखीच्या जोडीला हार्टचाही त्रास त्याच्या मागे लागला. आज इथेच थांबूया. पुढच्या भागात या पुढचा मजकूर ते प्रकरण अजून पुढे चालू आहे. आपल्या प्रतिक्रिया मला जरूर कळवा. तोपर्यंत नमस्कार.